माझ्या हाताला आरती झाली. त्या आरती झाल्यानंतर एक दिदी आली. त्या दिदीने विचारलं, "एक पूछू क्या जी?" त्यांची फारच नम्रता. बोले, "पूछो जी." बोले, "आप VIP है क्या?" मैं बोला, अजिबात नहीं, उसका मेरा कोई संबंध नहीं. फिर यहाँ पे तुम कैसे, क्या है? अलाउड नहीं दूसरे को, ये अदर को अलाउड नहीं, दूसरे को यहाँ पे इथे येऊ शकत नाही. मैं उसका एक कारण है दीदी, मैं कोई पढ़ा लिखा नहीं, अनपढ़ आदमी है, विठ्ठल नाथ का भगत है, महाराष्ट्र का रहने वाला है और अनपढ़ आदमी है. तो यादव जी के ध्यान में ऐसा आया होगा कि अपना राम जी को जुड़े हुआ एक आजारी क्या नहीं होता, दुबला पतला क्या नहीं होता, बंदर है, बीमार है, बंदर है, लेकिन किसको जुड़े हुआ है? राम जी, रामराव पटेल को जुड़े हुआ है. तो ये रामराव पटेल को जुड़े हुआ बंदर है, उनके समझ में आया दीदी करके उन्होंने मुझे बोला होगा, "ए बंदर, आ अंदर." तो मैं दौड़ते दौड़ते आ गया. आपलं म्हणल्यावर फरक पडतो ना. आता तुम्ही मोठ्या दिल्लीला राहता, पण बोलता बोलता आई खुशाल आहे का? मपली माय, मपला बाप. आणि गरजाचं कसं काय हो, कुत्र्याचं मपलं कुत्रं. जगातलं सगळं ऐश्वर पण माझं नाही म्हणलं, त्याचं काही वाटत नाही ना. तसं मी साधू संताचा, जनता जनार्दनाचा कुत्रा आहे. माझ्याकडे कोणतंही सर्टिफिकेट नसलं तर कोई भी मुझे बुलाता. तो राम जी को जुड़े हुआ बंदर है करके उन्होंने प्रेम से मुझे बुलाया, "ये बंदर." दौड़ते दौड़ते आ गया. तिला विचारलं मी मांडके साहेब, "दीदी, आप कहाँ से है?" बोले, "हैदराबाद से हूँ." कुठून आली मी? 20-21 वर्षाची असं. ती रोज 60,000 लोकाला राम सेवेत असणारे, पण याची सोय नाही, पण भावनेने तिथं राहणाऱ्या लोकांना, किती लोकाला, मिष्टान्नाचं जेवण देते एक टाइमचं. रोज स्वयंपाक्याचं पेमेंट ऑन the spot, असं उद्यान परवा नाही. रोजचं रॉ मटेरियलचे पैसे विदा करते ती. वडील फार श्रीमंत आहे म्हणे हैदराबादला. ते म्हणे, "बेटे, तेरे को क्या करने का है?" बोले, "अयोध्या जी में रहने की मेरी इच्छा है, वह कुछ काल तक निवास करने की इच्छा है." तिला रूम दिली करून, ती तिथं राहती आणि रोजच्या रोज एवढा पैसा ते वडील पुरवते तिला ज्या वडील. आता आपल्याला वाटतं की राम म्हणजे काय माणसाच्याच रूपात येतो काय? रमाईच्या रूपात आहे. तुम्हाला तिथंच साक्षात्कार झाल्यासारखं वाटलं. मी म्हणलं, हाच राम आहे. अहो, सोन्याचं तुम्ही लॉकेट केलं काय आणि एकदानी काय काय सगळं, पण तिसरा डोळा उघडला तर सोने.
Opening of the third eye. आणि त्याचं थिएटर हे डॉक्टर भगवान बाबा आहे, जोग महाराज आहे, आधी करून साधू संत आहे. हे त्याच्याकरता आहे सप्ताह. आपला तिसऱ्या डोळ्याचं ऑपरेशन व्हायला पाहिजे. तुम्ही येता जाता खाता जात जाता ऑपरेशनच करून घेत नाही, म्हणजे नीट कळून घेत नाही. नीट कळालं, अरे एकाच कार्यक्रमात तुमचे डोळे खाडकन उघडतील. त्याच्याकरता सप्ताह आहे. याजसाठी जपे याजसाठी तपे व्यासे ही अमुपे. उगाचच गप्पा मारतो, काय औंधा सप्ताह लय मोठमोठाले महाराज आणले. मग सप्ताह झाल्यावर म्हणते याच्यात लागलं काय, त्यानं खाल्लं असं आणि यानं खाल्लं असं. त्याच्यापेक्षा मधुकरी मागून सप्ताह करा, पण तिसरा डोळा उघडा. विठ्ठला. लहान मोठा महाराज समजूच नका. तुमचा मुलगा जर डॉक्टर आला तर ऑपरेशन करून जाऊ दे, जाऊ दे, आपली लाईफ ठिकाणावर आहे. तेव्हा सवे तुकया मेला तेने अगुना, पण पाहती गवळणी. हे कोणाला कळणार? सूक्ष्माती सूक्ष्म रूपाने जे पाहत पाहणाऱ्याचे तीन प्रकार आहेत समाजात. किती? एक विपरीत वृत्तीनं पाहणारा वर्ग, एक संशयित वृत्तीनं पाहणारा, आणि एक यथार्थ. हे यथार्थ वृत्तीनं ज्या पाहणारे आहेत त्यांच्या लक्षात आलं हे देवा संताशिवाय होऊ शकत नाही. हे तुकोबा राया ज्ञानोबा रायाशिवाय जगाचे डोळे उघडू शकत. सवे तुकया मेला तेने अगुणा विठोबा रखुमा. जय विठोबा रखुमाई.
गोपाल
विठोबा रखुमाई.
गोपाल
गोपाल.
गोपाल
यथामती याचा भावार्थ झाला असेल असाच नाही, पण ईश्वर कृपेनं एक विनंती आहे देवाला की सगळ्यांचं ज्याच्याकरता जन्माला आले ते फळपत्रात पडो, त्याच्याकरता सायास प्रयास आहे. आता 15-20 मिनिटात संप्रदायाच्या नियमाप्रमाणे चरित्र ते उच्चारावी केले देवे. भक्तावर अनुग्रह करण्याकरता, भक्ताचा सांभाळ करण्याकरता या अवनी तलावर दुष्ट त्रास देऊ लागले म्हणून परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. गोपाल कृष्ण
कृष्ण भगवान की जय.
परमात्म्याचं प्रागट्य गोकुळात झालं. आनंदी आनंद नंद घरा आनंद.
आनंद भयो जय कन्हैया लाल की.
2 मिनिटं, 2 मिनिटं. एरवी तरी संसारात नाचतोच ना आपण.
उठा, उठा.
काही काही एवढे नाचते की दोन दोन दिवस सडकीवर पडते तो उचलून आणावं. त्याच्यापेक्षा देवाच्या दरबारात नाचत.
नागरिक साहेब, उठा.
नाचायचं म्हणते.
उडी खेळा आनंदात.
उठा, उठा, वाटे साहेब, उठा. उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
बरे, पाय पाय मोकळे करा, पाय मोकळे करा.
उठा, उठा सगळे.
भयो जय कन्हैया लाल की.
आनंद भयो
नंद करो आनंद.
नंद आनंद भयो जय कन्हैया.
जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की.
कन्हैया लाल की जय, कन्हैया लाल.
जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की.
कन्हैया लाल की जय.
हरि बोल. आनंद भयो जय कन्हैया लाल की.
आनंद भयो जय कन्हैया लाल.
नंद आनंद भयो जय कन्हैया लाल की. जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की.
कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल.
लाल की, जय कन्हैया लाल की.
कन्हैया लाल की जय, कन्हैया लाल.
जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की.
कन्हैया लाल की जय, कन्हैया लाल.
नंद जय कन्हैया लाल की. नंद आनंद भयो जय कन्हैया लाल की. कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल.
आपापल्या जागेवर खेळा फुगडे, आपापल्या जागेवर खेळा. सर्व महिला मंडळी आपापल्या जागेवर फुगडे खेळा.
कन्हैया लाल की.
आपापल्या जागेवर सर्व महिला.
नंद आनंद भयो जय कन्हैया लाल की.
बसा आपापल्या जागेवर. सर्वांनी जागेवर
आनंदी आनंद झाला माय बहिणी. एक धावती, धावती म्हणजे माझ्या जागेवर कोण बसली म्हणून वस्कन धावती काय? धावती शब्दाचा लाक्षणिक अर्थ डोळ्याला तहान लागली. कशाला तहान लागली? कधी देवाला पाहिजे, कधी महाराजाचं दर्शन घेईल, कधी पांडुरंगाचं. डोळ्याला तहान लागली. अखिया हरी दर्शन की प्यासी. डोळ्याला काय लागली? डोळ्याला तहान लागली, उत्कंठा निर्माण झाली. एक हिंदी भाषिक गवळण आली, तिनं देवाला पाहिलं, निहाळलं, देखिला डोळा बस. आणि तोच जनीवनी जनीवनी त्याचा कहा पगडारू देखे देखे तो सब वहीने, असा साक्षात्कार झाला, अशी अनुभूती आली. दुसरी एक गवळण हिंदी भाषा बोलणारी ती आली आणि तिला विचारलं, बाई तुला अनुभव काय आला देवाच्या दर्शनाचा? आणि अनादिकालापासून जी भयचिंता होती, जो धोका होता, धोका कशात असतो लक्षात ठेवा. तुमच्या खिशात पैसे आहे, चोराच्या खाईतून तुम्ही चालले, रात्र झालेली आहे, भय वाटतं का नाही? पैसे कशात असतात? खिशात, बरोबर आहे. उद्या कशात असतात? पोटात. भय कशात असतं? पोटात. भय कशात असतं? चोर येईन बदाडीन याचं भय कशात असतं? पोटात असतं का? पोटात असतं तर डॉक्टर कडून काढून घेतलं असतं, MD कडून.
डोक्यात, डोक्यात,
मनात
मनात.
भय कशात असतं? बागा रे सब मन का, ते तिनं सांगितलं. दुसरी एक गवळण आहे, तिला ती गवळण म्हणती, जाओ दर्शन लेके आओ. बोले मेरे को जरूरत नहीं, मैंने मोल लिया, अनमोल जो है उसको मैंने गोविंद लीनो मोल, माई रे मैंने गोविंद लीनो, माई रे मैंने, माई रे मैंने गोविंद लियो मोल, माई रे मैंने गोविंद लियो. कोई कहे हलका कोई कहे भारी,
कोई कहे हलका कोई कहे
कोई कहे हलका कोई कहे भारी,
कोई कहे हलका कोई कहे भारी,
वृंदावन की कुंज गलिन में, वृंदावन के कुंज गलिन में, वृंदावन के विनोद राजू.